जातील लयासी क्षण मात्र, एका क्षणामध्ये सर्व पाप नाहीसं होतं महाराज. याच्यासाठी मोठ्यातलं मोठं उदाहरण आहे. आजामेळ किती पापी होता हे सर्वांना माहीत आहे. आजामेळ भागवतामध्ये आजामेळ उपख्यान प्रकरण आलेलं आहे. आजामेळ अतिशय विद्वान, गुणवान, कुलवान, शीलवान, रूपवान होता. एक दिवस तो गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेला आणि त्याने एक वेश्या बघितली आणि त्या वेश्येला म्हटला, तू माझा पतिरूपाने स्वीकार कर. त्यावेळेस ती म्हटली, ठीक आहे, पण तुला आधी काही मुलं बाळं बायको आहे का? तो म्हटला, हो, मला एक बायको आहे, एक मुलगा आहे. म्हटली, तुला त्यांना आधी घराच्या बाहेर काढून द्यावं लागेल. मग घराच्या बाहेर काढून दिलं. हा म्हटला, बरं ठीक आहे. मग घरी आल्याच्या नंतर बायकोला मुलाला घराच्या बाहेर काढून दिलं. मग त्या वेश्येला घेऊन राहत असताना याला खूप मुलांची प्राप्ती झाली. आता जास्त पोरं झाल्यामुळं आता खायला पुरत नव्हतं. बायको म्हटली, अहो केव्हापर्यंत, ती वेश्या म्हटली, अहो केव्हापर्यंत पूजापाठ करणार, केव्हापर्यंत भिक्षा मागून आणणार, जरा जास्त पैसा कमवायला शिका. मग आता जास्त पैसा कोणत्या मार्गाने कमवतात? 2 नंबर धंदा. मग आज चोऱ्या करायला लागला. नंतर याला वाटलं आपण चोरी नाही केली पाहिजे, आपण ब्राह्मण आहेत, आपण चोरी नाही केली पाहिजे, म्हणून तो दारू पिऊन चोरी करायला लागला. नंतर त्याला हिंसक वळण लागलं. नंतर तो भयानक मोठा दरोडेखोर झाला. सर्व लोकांची संपत्ती हडप करायला लागला. एक दिवस अयोध्येचे संत वृंदावन येथे चालले जात असताना कोणच म्हणजे आजामेळाचं गाव, तिथं संत आलेत आणि लोकांना, गावातल्या लोकांना विचारलं, म्हटले आमचा मुक्काम होईन असं आम्हाला घर सांगा. त्यावेळेस लोकांनी सांगितलं की त्या वटवृक्षासमोर जे घर आहे ना तिथं जा, तुमची सर्व व्यवस्था होईल. साधू निर्मळ मनाची दुराचारी घरी घरी गेली आणि घरी गेल्याच्या नंतर लांबूनच आवाज दिला, आहे का भक्त घरी? त्यावेळेस ती वेश्या विचार करते, अरे माझ्या पापी नवऱ्याला कोण भक्त म्हणतंय? पाहिलं, बाहेर आले तर संत आलेत. संत म्हटले, आमची राहण्याची खाण्याची जेवणाची व्यवस्था होईल का? त्यावेळेस ती वेश्या म्हणते, माफी असावी गुरुदेव. हे म्हटले, ठीक आहे, आम्हाला कोरडा शिदा दिला तरी चालेल. खिचडी बनवण्यासाठी जे साहित्य लागत होतं ते तिनं सगळं दिलं. दिल्याच्या नंतर संतांनी बाहेर चूल बनवली, त्याच्यावर खिचडी बनवून झाली. धानाचं गाठोडं घेऊन आला, चोऱ्या करून आला आणि त्या संतांकडे पाहून म्हटला, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, माझ्या घरी जेवतात. अरे संत म्हणे, आम्ही ज्या घरी जेवतोत ना त्या घरून आम्ही दक्षिणा घेतल्याशिवाय जात नाहीत. माझ्याकडे पैशाची दक्षिणा मागताय? संत म्हणे, आम्ही डुप्लिकेट नाहीत पैशाची दक्षिणा मागायला, आम्हाला दक्षिणा एकच हवी की तुझ्या पत्नीच्या गर्भामध्ये जो मुलगा वाढतोय ना त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव. मग आता हा घाबरायचा महाराज त्याच्या पत्नीला. आता जमाना काय चालू आहे, पिंकू टिंकू रिंकू मिंकू या नावाचा जमाना चालू. हा घाबरायचा त्याच्या पत्नीला. त्याच्या पत्नीला लगेच आवाज दिला, अहो काय करतात, चला घरात लवकर. असं म्हटल्याच्या नंतर हा त्याच्या पत्नीला घाबरायचा महाराज. ते म्हटले, अगं संत म्हणताय तुझ्या गर्भामध्ये जो मुलगा वाढतोय ना त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव. ती म्हटली, बरं ठीक आहे ठेवू. संत निघून गेले. काही दिवसानंतर त्या वेशीने सुंदर अशा मुलाला जन्म दिला आणि त्या मुलाचं नाव नारायण ठेवण्यात आलं. पण आता आजामेळ म्हातारा झाला. म्हातारा झाल्याच्या नंतर आजामेळाला आता रोजीरोटी देण्याकरता त्याच्यापाशी सगळे मुलं त्याचे ज्याच्या त्याच्या पद्धतीने निघून गेले होते, पण हा नारायण नावाचा मुलगा त्याच्यापाशी होता. नंतर त्याला यम नेण्यासाठी आले असं सांगतात. यम नेण्यासाठी आल्याच्या नंतर माणसाला कळतात, कुत्रे भुकायला लागले. महाराज अजामेळ लगेच त्याच्या मुलाला आवाज देऊ लागला, नारायण धाव, नारायण धाव असं म्हटल्याच्या नंतर साक्षात तिथं देवाचे दूत आले. यमामध्ये आणि त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. म्हणून मला मुद्दा एवढाच सांगायचा आहे की आजामेळाला पश्चाताप झाला. आची अनुताप होऊन सावध काहीतरी बोध करी म्हणा असा आजामेळाने संकल्प केला. डोंगरामध्ये गेला, तपश्चर्या केली. अजामेळ पापापाशी नामे नेले वैकुंठाशी. महाराज क्षणधर्मामध्ये पापाचा क्षय झाला, वैकुंठ प्राप्ती झाली. म्हणून तैसे नामे केले जपत.